मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वडूज फाटीवरती दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य दुसाबैल मैदान आहे आणि या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी खूप उप- उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे पंधरा तारखेचं. अमोल दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, पंधरा तारखेला दुसा बैल मैदान आहे वडूज फाटीवरती, कसं नियोजन आहे?
पंधरा तारखेला जे मैदान आहे ते वडूज फाटीवलं, ते शासकीय नियमानुसार सगळं पार पाडणार आहे. आणि बैलगाडीवाल्यांना सांगतो, बोलतोय की हो- लवकरात लवकर नोंद चालू झालेली आहे, लवकरात लवकर गाड्या नोंद करून घ्याव्या त्या.
अं, मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना नियमानुसार आहे का?
शंभर टक्के अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या हे नियमानुसारच होणार आहे.
बरं, आपल्याला अमोल दादा गाडी कमी जास्त आली का रक्कम बक्षीस पूर्ण दिली जाणार का?
पूर्णपणे जी मागच्या मागचं मैदान झालं त्यावेळेस फायनलला पाऊस आला, तो जेवढं बक्षीस होतं तेवढं क्लिअर सगळं गणेशने दिलं होतं.
हो. बरोबर.
आणि ह्या वेळेस सुद्धा किती गाड्या नोंद होऊ द्या, काय होऊ द्या, ते बक्षीस जेवढं अं, आपल्या कम्प्लीटवर आहे तेवढं बक्षीस कम्प्लीट दिलं जाणार आहे.
नक्कीच.
नक्की.
अं, इथं ओळ- ओळख वशाला काय?
आता ही प्रत्येक ठिकाणी झालंय. आता आता काय सगळ्यांना सगळ्यांच्या समोर लॉट पडलं जातात, ओळख आणि वशिला काय विषय येत नाही. आता मागच्या मैदानाला आमची कडनं ह्या कडनं त्या कडनं गाड्या पळाल्या त्या, त्यामुळे काय वशिल्याचा विषयच राहत नाही काय आता.
हो. बरं अमोल दादा, आता आपला पल्ला साधारणतः किती फूट आहे?
पल्ला आता असताना अं, साडे नऊशे फूट आहे, त्यातून थोडंफार जरा काय कमी करायचं आहे, काय अं, संघटना काय बोलल त्या हिशोबात आम्ही कमी जास्त करणार आहे.
मग साधारणतः नऊशे फुटापर्यंत.
नऊशे फूट तर शंभर टक्के. आणि वडूची फाटी म्हणलं नाही तर आता सगळ्या जेवढं मैदान होते ती, आता कुठल्या मैदानाला आम्ही काय म्हणत नाही, पण वडूची फाटी कसंही येऊन बघितलं तर बैलांना पळायच्या बाबतीत बैला काय विषयच येत नाही. म्हणजे रान म्हणजे हलकं रान आहे आणि गाड्या थांबायला म्हणलं तर पाय पाठीमागं बघा किती बैल बांधायला म्हणा किंवा साईडला गेली तर कुठं विजा बैलांना काय होत नाही मैदानात, कुठल्याच बाजूला अडचण नाही.
नक्कीच. कुठल्या बाजूला अडचण नाही. मित्रांनो, जरा उलट्या दिशेने मुलाखत घेण्याचं कारण जरा उन्हाचे ऊन उलट्या दिशेने आहे. मी पाठच्या मागे सुट्टीचं ठिकाण इकडं आहे, हे सुट्टी इकडून होणार आहे. आता फाटी जी दाखवायची फाटी एक नंबर आहे, कारण फाटीचा विषय नाही, मातीचा रान आहे विषय. पावसामुळे जरा अं, पावसाळ्यात ह्या फाटीला चिखल होतो, कारण खाली काळवटीचं रान आहे. परंतु आता फाटी व्यवस्थित झाली आहे, कुठल्याही प्रकारे मैदानाला अडचण नाही. अं, दुसरी गोष्ट, अं, शेपूट चावला मारहाण केली ती गाडी बाद होणार का?
शंभर टक्के. म्हणजे जे आता जेवढं आपलं जे अं, नियम घालून दिलेत आपल्याला, ती सगळ्या नियमाचं पालन केलं जाईल.
हा.
जे उल्लंघन करेल नियमाचं ती गाडी बाद होणार आणि काय क- निर्णय कमिटी घेईल त्या हिशोबात संघटना आपली काय असेल, संघटना जी आहे. आणि काय होणार आहे संघटनेचं तर कंपल्सरी आम्ही अं, आज आमच्या खटाव तालुक्याचा आपला अध्यक्ष असतील म्हणा किंवा आपले मेन अध्यक्ष आहे ते सगळ्यांना आम्ही तर म्हणजे निमंत्रण दिलेलंच आहे मैदानासाठी.
अं, दुसरी गोष्ट अमोल दादा, अं, स- खाली पट्टी आहे का सुट्टीला?
हो, पट्टे आहे, पट्टे.
तिथं कॅमेरा असणार आहे खाली?
कॅमेरा खाली पण कॅमेरा असणार आहे. जे आता जे आपले नियम आहेत त्या नियमानुसार सगळं मैदान पार पडलं जाणार आहे.
हा. मग थोडक्यात जेवढे बैलगाडी मालकांनी लक्ष द्या, जेवढे नियम लागू आहेत आता संघटनेचे आपल्याला किंवा शासनाचे, त्या नियमानुसारच मैदान आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला की अं, पाहुणा रावळा असलं काय नाही, रीतसर पारदर्शक नि- निकाल दिले जाणार. खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, पट्टीचा निकाल बघूनच वरचे निकाल दिले जाणार. अं, दुसरी गोष्ट, पल्ला नऊशे फूट आहे. वडूज पट्टीला काय पुढं थांबायला अडचण नाही. उजव्या साईडला डाव्या साईडला काय कुठे विहीर तसं काय खड्डा वगैरे मोठं काय असं नाला वाडा काय नाही. अं, अमोल दादा, आता ऑनलाईन नोंदणी आपली आतापर्यंत साधारणतः किती झाली?
आतापर्यंत सत्तर ते बहात्तर गाड्याशी नोंद झालेली आहे.
साधारणतः अं, शंभरच्या आसपास झाली थोडक्यात.
हा, झाले झाले.
बरं, आता बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन राहिलेल्या बैलगाडी मालकाला ऑनलाईन नोंदणी संदर्भात?
हा, लवकरात लवकर जेवढे अ, नोंद करून घेईल ते तेवढं फायद्याचं राहील. आणि लवकर दिवसासकट म्हणजे काय होतंय, काही वेळेसला रात्रीच्या दहा वाजता त्या लॉटला परत सकाळ रात्रभर अकरा आणि बारा वाजेपर्यंत जागा राहायचं लागतंय, ते राहिलं नाही पाहिजे. होता होईल एवढं आम्हाला तीन ते चार वाजता लॉट पडलं की तुम्हाला जर स- क- सहा सात वाजता कळलं की बाबा आपली गाडी पहिल्या लॉटमध्ये पळणार आहे किंवा अं, दुसऱ्या पळणार आहे लॉट, म्हणजे दहाच्या लॉटमध्ये पळणार आहे का वीसच्या पळणार आहे, ती अगोदरच कळून जातंय. त्यानुसार म्हणजे तुमचं नियोजन होणार आहे.
नक्कीच.
त्यामुळे होता होईल एवढं लवकरात लवकर नोंद करून घ्यावी.
अं, माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे वडूज मैदानाची. आज तेरा तारीख आहे, तेरा चौदा आज आणि उद्याचा दोन दिवस ऑनलाईन नोंदणी आहे. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी दुसरा बैलची ऑनलाईन नोंदणी करून आयोजक कमिटी यांना सहकार्य करायचे. अं, अमोल दादा, अं, आता नियम आपले सगळे कंटिन्यू आहेत तेच आहेत, परंतु अं, खाली सुट्टीला पण आपण पट्टी ठेवलेली आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला नाही.
होय. नाही, काय नाही, काय नाही.
मारहाण जर दिसली, ऑब्जेक्शन आलं, किती गटापर्यंत चान्स असणार आहे?
शंभर टक्के ती गाडी फॉल करायची. ती आपल्या जी, अं, संघटना जी आपलं जी निर्णय घेईल ती आपण हे करू.
साधारणतः किती गटापर्यंत असेल?
दोन दोन
दोन गट पळण्यासोपर्यंत ऑब्जेक्शन आणि डबल वेळ पळा तर
हा, दोन गट, दोन गट पळून डबल नाही, ती गाडी पळून देणार पण नाही आणि कॅन्सल विषयच नाही, त्यांना खाली जाऊन पण देणार नाही.
नक्कीच मित्रांनो, अं, जे आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि महाराष्ट्र शासनाचे जे नियम लागू केले आहेत त्या नियमाला अधीन राहून मैदान होणार आहे.
नक्की.
कुठल्या प्रकारे ओळख वशिला नाही. फक्त ऑनलाईन नोंदणी लवकरात लवकर करा, जेणेकरून लॉटला उशीर होणार नाही. कारण आता आम्ही लॉटला जातोय, परंतु शेवटच्या दिवशी लॉटच्या टायमिंगला एवढे फोन येतात बैलगाडी मालकांचे की आमचं नाव, आमचं पेमेंट गेलं नव्हतं, आमचं पेमेंट गे झालं नाही, आम्हाला भेटलेलं नाही पावती, आम्हाला पावती भेटावी. त्यामुळे पैसे पाठवून ठेवलेले असतात आणि पावते भेटत नसतात, त्यामुळे लॉटला पण उशीर होतोय. त्यामुळे आयोजक कमिटीचा म्हणजे वेळ होतो लॉट काढायला. लॉट काढल्यानंतर पी डी एफ टाकायला वेळ होतो, त्यामुळं बैलगाडी मालकांचा वेळ जातो, कारण सकाळ लवकर उठून यायचं असतं. त्यामुळे माझी विनंती राहील लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. मैदान वडूज फाटीवरती आहे, म्हणजे वडूज सरकारी दवाखान्यापासून आत आल्यानंतर जो आतमध्ये रोड येतो नडवळा, त्या रोडलाच हे मैदान आहे. मैदान सगळ्यांना माहिती आहे, मैदानाची कुठली अडचण नाही. दादा, जाता जाता बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन नोंदी संदर्भात आणि मैदान किती वाजता चालू होईल?
आमचा असा चाललंय की सहा वाजेपर्यंत नोंदणी ठेवायची चालू आणि तिथून सहा नंतर लॉट पाडाय घेतलं की परत काय नोंद म्हणजे बऱ्यापैकी बंद करायची. आणि जेवढं होता येईल एवढं साडेसात ते आठ वाजेपर्यंत सगळ्यांना डिक्लेअर कळलं पाहिजे म्हणजे बाबा की आपली गाडी किती वेळा म्हणजे गटात पळणार काय होणार आहे. नऊला कंप्लीट मैदान चालू झालं पाहिजे. आणि नोंद म्हणजे सहा वाजेपर्यंत का ठेवायचं की जर समजा आठ वाजेपर्यंत नोंद घेतली, साडेआठ पर्यंत घेतली तर सगळ्याला आता थंडीचे दिवस आहेत, सगळ्यांना विचार करत बसायला लागते आपली गाडी म्हणजे चिठ्ठी कोण कोण आहे काय आहे ते सगळं बघायला त्यांना वेळ जातोय. त्यामुळे आम्ही ठरवलं की सहा वाजेपर्यंत होता होईल एवढी गाडी नोंद राहावी, म्हणजे कंप्लीट करून घ्यायची आणि तिथून लॉट पाडायला सुरुवात करायची. लॉट एकदा पाडलं की आपलं दुसऱ्या दिवशी कमिटी आमची इथं आठ वाजेपर्यंत इथं उभं राहणार येऊन आपली, की एकदा नऊला खाली गाड्या घालवल्या की तिथून एक गाड्या समजा दहा गट सोडले तर दहा गट पळून आलं की सात ते आठ मिनिटात गाड्या दुसरा लॉट खाली गेलाच पाहिजे. होता होईल एवढं चार ते साडेचार वाजेपर्यंत फायनल झालं पाहिजे काही करून. कारण काय होतंय माहिती आहे का, गारट्या दिवस आहे इथं, जेवढं लवकर तुम्ही फायनल घेऊन घरी जाचाला तेवढं गारट्याचं बाबा आता जास्त करून गाड्या कशा बाहेरून जास्त गाड्या येणार आहेत त्या, त्यांना पण आमचं म्हणणं आहे की आपलं त्यांनी पण लवकर आलं तर आपलं दहा वाजेपर्यंत पुण्याची साईड असून द्या कुठली असून द्या, त्यांना दहा वाजेपर्यंत आपलं निवांत घरी जाऊन बैलांना पण विश्रांती भेटेल आणि त्यांना पण गारट्याची विश्रांती भेटेल,
नक्की फायनल लवकर झालं तर घरी लवकर पोहोचता येत.
लवकर पोहोचल.
नक्कीच. तर जाता जाता बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, पंधरा तारखेला दुसरा बैल मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करायचं आहे. ऑनलाईन नाव नोंदणी आज तेरा आणि उद्या चौदा दोन दिवस आहे. उद्या संध्याकाळी ऑनलाईन नाव नोंदणी सात सहाचा टायमिंग दिला कमिटीनं, सहा वाजता या ठिकाणी बंद होईल आणि संध्याकाळी सात ते साडेसात पर्यंत लाईव्ह लॉट सुरू होतील. आणि राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती, आपण ऑनलाईन नाव नोंदणी करून सहकार्य करायचे. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
चांगलं.